विक्रम स्टॅन्डची एक इंचही जागा देणार नाही, सावरसईच्या सभेत विक्रम चालकांचा निर्धार. पेण नगर परिषदेने नूतन भाजी मंडईलगतच्या पार्किंग परिसरापैकी भाजी मंडईसाठी लागणारा भाग ताब्यात घेण्यासाठी अठ्ठावीस आणि एकोणतीस मे रोजी पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्याचा इशारा दिलाय. वाटाघाटी करण्यास तयार असल्यास कारवाईबाबत फेरविचार करण्यात येईल, अशा नोटिसा विक्रम मिनीडोर चालकांना देण्यात आल्यात. पालिकेने नोटिसा दिल्याने विष्णू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सावरसई येथे विक्रम मिनिडोर चालक मालकांची सभा पार पडली. यावेळी रायगड चालक मालक मिनिडोर संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील यांनी स्थानिक विक्रम चालकांचा रोजगार हिरावून घेऊ नका, अन्यथा आंदोलनात्मक पवित्रा घेतला जाईल असा इशारा दिला. यापुढे विक्रम स्टँडची एक इंचही जागा पेण नगर परिषदेला न देण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी विक्रम चालक मालक संघटनेचे विजय पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश दळवी, नंदा म्हात्रे, सूर्यकांत पाटील, ज्ञानेश्वर पाटील, देवीदास जोशी, सूर्यकांत म्हात्रे, कल्पेश पाटील, संतोष पाटील, शशिकांत पाटील, यशवंत पाटील यांच्यासह विक्रम मिनिडोर संघटनेच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, चालक आणि मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.